नमस्कार. आज बंगालच्या उपसागरातील कमी दाबाची तीव्रता वाढणार, तर उद्या संध्याकाळपर्यंत बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ तयार होणार. हवामान विभागाकडून मोठी अपडेट पाहूयात याविषयी सविस्तर बातमी. काल बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले असून सध्या हे अंदमान निकोबार बेटावर सक्रिय आहे. आज संध्याकाळपर्यंत याची तीव्रता वाढेल, तसेच उद्यापर्यंत याचे चक्रीवादळात रूपांतर होईल. या पार्श्वभूमीवर बंगालच्या उपसागरात जोरदार वारे वाहणार असून समुद्रात उंच लाटा उसळण्यास सुरुवात झाली. अंदमान निकोबार बेटावर चक्रीवादळाचा परिणाम म्हणून वाऱ्याचा वेग पंचेचाळीस ते पंचावन्न किलोमीटर ते जास्तीत जास्त पासष्ट किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याचा अंदाज असून सध्या ही प्रणाली अंदमान निकोबार बेट ओलांडून वायव्य दिशेने प्रवास करत आहे. दहा तारखेपर्यंत आंध्र प्रदेश व ओडिसा किनारपट्टीपर्यंत पोहोचण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.